नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, TOP NEWS MARATHIमध्ये आपलं स्वागत. आत्ताची सर्वात मोठी बातमी पुढे येते. वादग्रस्त IAS अधिकारी Pooja Khedkar आणि त्यांच्या कुटुंबियांची रोज नवनवीन प्रकरणं ही समोर येत आहेत. काल त्यांच्या आईने माध्यमांच्या प्रतिनिधींची अरेरावी केल्याचा एक धक्कादायक व्हिडिओ पुढे आला होता आणि त्यानंतर आणखी एक व्हिडिओ समोर आला असून ज्यामध्ये पूजाची आई हातात पिस्तूल घेऊन थेट शेतकऱ्यांना धमकावत असल्याचं या व्हिडिओमध्ये दिसून येतंय.
जागा माझी, जागा माझी, मी पण जागा, माझी पण जागा ही असेल.
जागा माझी आहे, मी मूळ मालक आहे, मी मूळ मालक आहे.
मला कागद सातबारा माझ्यावर आहे, सातबारा माझ्या नावावर आहे.
मग कोर्टाचा आणून दाखवा, कोर्टाचा आणि मग हे करा.
कोर्टाचं होईल मग, कोर्टाचं मला आणून दाखवायचं, मला आणून दाखवायचं कोर्टाचा, मला अगोदर कोर्टाचा आणून दाखवायचा.
घे रे सगळं ते.
हा, कसं काय घ्यायचं तुमचं, घ्या घ्या सगळं घ्या, मी पण नाही घाबरत आहे. कोर्टाचं आणून द्यायचं, कोर्टाचं आणून द्यायचं मला, मग मला
ठीक आहे. काय कोर्टात, मी कोर्टात गेलेलो आहे.
मी पण गेलेली कोर्टात.
हा, तोपर्यंत यायचं नाही.
नाही नाही, मी येणार, काय व्हायचं ते होऊ दे, मी येणार.
बरं, हो दे.
हा, होऊन जाऊ दे, मी पण येणार, मी करणार जोपर्यंत मला कोणी सांगत नाही.
मॅडम, आपलं कायदेशीर चालू आहे. मॅडम ऐका, मॅडम तुम्ही आम्हाला का त्रास देताय?
असू द्या, तुम्ही पण हे बघा, कायदेशीर मला कायद्याने सांगितलेलं, कायद्याने मला सांगितलेलं नाही की तुम्ही करू नका म्हणून.
आपण ऐका, आपण कायदेशीर करतोय ना मॅडम.
कायद्याने मला नाही नाही, कायदेशीर मला सांगितलेलं नाही.
मॅडम, आपण सुशिक्षित लोक आहोत.
आहो तुम्ही
ए रामदार ते
हा,
असू द्या, जाऊ दे.
मॅडम नाही ना, राहू दे, राहू दे, राहू दे, राहू
नाही नाही, काढू दे, काय फरक पडेल, काय फरक पडेल, तुम्ही पण काढा, तर काढा, तुम्ही पण काढा.
दे.
हा, असू द्या, कोर्टात काय चालू, कोर्टाने मला ऑर्डर
कोर्टात केस चालू असताना
तोंड दाखव तुमचं, तोंड दाखव तुझं मला.
काय
तुझं तोंड तर दाखव
करा. तुम्हाला जर सांगितलं असेल तर मला दाखवा कागद की करू नका म्हणून, की मग मी बघते त्या कागद जमीन करू नका म्हणून, जमीन करू नका म्हणून तुम्हाला सांगितलं का?
काय करू आहे ते कर कुठं
जर लिटिगेशन आहे तर तुम्हाला पण सारखं आहे बघ, कायदा सगळ्याला सारखा.
कोर्ट फायनल निर्णयावर अवलंबून येते.
नाही नाही, कायदा सगळ्याला सारखा,
फायनल
मॅडम.
कायदा सगळ्याला सारखा, कायदा सगळ्याला सारखा.
फायनल फायनल ते
मला माहित नाही, कायदा सगळ्याला सारखा, गरीब असो श्रीमंत असो, फायनल निर्णय असे.
फायनल निर्णयावर अवलंबून आहे ते.
पण मालक मी आहे ना सातबारावर, जोपर्यंत मी सातबारावर मालक आहे तोपर्यंत.
हा, ते ते कोर्ट ठरवणार आहे.
पण माझं सातबारावर आहे ना.
मूळ मालक मी, मूळ मालक.
आता नाव आहे का एक तुझ्या एकावर नाव नाही.
हा, बघ ना सातबारा.
तू अरे तुला बोलायचं नाही, अरे तुला बोलायचं नाही, नीट बोलायचं, नीट बोलायचं, अरे तुला बोलायचं नाही, तोंड लावलं का मला?
काय तुरे बोलायचं माझा सातबारा आहे.
हा व्हिडिओ मुळशीमधील असल्याची माहिती मिळाली असून खेडकर कुटुंबाने या ठिकाणी 25 एकर जमीन खरेदी केली आहे. ही जमीन खरेदी केल्यानंतर त्यांनी शेजारी असलेल्या शेतकऱ्यांच्या जमिनीवर देखील अतिक्रमण करण्याचा प्रयत्न केला आहे. या शेतकऱ्यांनी त्यांना रोखल्यानंतरही शेतकऱ्यांचं काहीही ऐकून न घेता Pooja Khedkar यांची आई मनोरमा खेडकर या थेट बाउन्सर घेऊन त्या ठिकाणी पोहोचल्या. तिथे पोहोचल्यानंतर त्यांनी चक्क पिस्तूल दाखवत या सर्व शेतकऱ्यांना धमकावल्याचं या व्हिडिओमध्ये दिसून येत आहे. त्याचबरोबर हे करू नका असं मला कुठलाही कायदा सांगत नाही आणि मी कुणालाही घाबरत नाही अशा शब्दात व्हिडिओ काढत असलेल्या लोकांनाही धमकावल्याचं या व्हिडिओमध्ये दिसून येत आहे. याहून गंभीर गोष्ट म्हणजे या संदर्भात संबंधित शेतकऱ्याने पौड पोलीस ठाण्यात तक्रार दाखल करण्यासाठी गेले असताना त्यांची तक्रार देखील नोंदवून घेतली नाही. त्यामुळे या खेडकर कुटुंबावर कोणाचा वरदहस्त होता हा प्रश्न सध्या निर्माण होतोय.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता, but that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना.
Manikchand Oxyrich, proudly Indian.